यापूर्वीही दोन लाईव्ह आपण केले आहे, ज्यामध्ये लसूण पटकन कसा सोलायचा हेही बघितलं आहे. सो असे पूर्वतयारीचे लाईव्ह एपिसोड्स आपण केलेले आहेत. क्विक रेसिपीजचे लाईव्ह आहेत, त्यामध्ये किसवंती आहे, काही पारंपरिक पदार्थ आहेत, जाऊन नक्की चेक करा. तर काही जण अजून यायची आपण वाट बघू एखाद मिनिटभर आणि मग सुरू करूयात. तर आज आपण ना आलं लसूण पेस्ट कशी बनवायची ते बघणार आहोत. बरं, ही पेस्ट बनवताना काय काय काळजी घ्यायची तेही बघणार आहोत. तर इथे तयारी करून ठेवली मी. सो लसूण आहे, एक कप लसूण आणि अर्धा कप आलं. सो इथे एक कप लसूण आणि अर्धा कप आल्याचे तुकडे करून घेतलेत. सो इथे येस, सो आणखी काही मंडळी जॉईन व्हायची आपण वाट बघूयात. Hi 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 Jayashreeji, hi Vasanta. Yes, आता लोक जॉईन व्हायला सुरुवात झालेली आहे. I hope आता रुटीन सगळ्यांचं सेट झालेलं आहे, कारण शाळांच्या सुट्ट्या एकदाच्या संपलेल्या आहेत. मुलांचा आणि आयांचं सगळ्यांचं रुटीन मस्त सेट झालेलं असेल अशी मी आशा करते. सो सगळ्यात आलं लसूण पेस्ट करण्यासाठी लसूण लागतो. सो इथे ना पुन्हा एकदा दाखवते मी प्रपोर्शन काय आहे. एक कप लसूण असेल सोललेला तर अर्धा कप आल्याचे इथे तुकडे घ्यायचे. हे दोन्हीचं प्रमाण अत्यंत आवश्यक आहे. आता लसूण पटकन कसा सोलायचा याची मेथड लास्ट टाइम मी सांगितली, ज्यामध्ये तुम्ही पिशवीत घालून थोडं लाटण्याने प्रेस करून त्याच्या पाकळ्या सुट्ट्या करून घेऊ शकता. तीस सेकंद मायक्रोवेव्ह केला तर पूर्ण लसूण त्याच्या सालासकट ओपन अप होतो. नाहीतर मग तव्यात लसणाच्या पाकळ्या भाजून किंवा मग गरम पाण्यात ठेवून किंवा गॅसवर अख्खा लसूण ठेवला तरी तो पटकन सोलला जातो. तुमच्याकडे काय हॅक आहे लसूण पटकन सोलला जावा यासाठी तेही कळवा. आता पेस्ट बनवूयात, पण पेस्ट बनवण्यासाठी पूर्वी हे जे मिक्सरचं भांडं आपण इथे घेतलेलं आहे यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नको. हे बघा, हे पूर्ण असं कोरडं हवं, एकदम सुकं. आता खूपदा काय होतं ना, मिक्सरचं भांडं धुतलं ना की इथे सेंटरला ब्लेडच्या खाली पाण्याचा अंश असतो, तो कसा काढायचा? हे असं एकदा डुर करायचं आणि जर तिथे पाणी असेल ना तर त्या पाण्याचे शिंतोडे उडतात आणि मग एखाद्या अशा सुती कापडाने ते पुसून घ्यायचं. म्हणजे यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहत नाही. हे सो जर खूप दिवस टिकणारी ही आलं लसूण पेस्ट करायची तर त्यामध्ये पाण्याचा अजिबात आपण वापर करणार नाही आहोत. तर आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतोय आपण एक कप लसूण, आलं आणि अजिबात पाणी न वापरता हे मिक्सरमध्ये डूर करून घेऊयात.
सो हे शक्यतो असं चटणी पॉट घ्यायचं, मिक्सरसोबत सेटसोबत वेगवेगळी भांडी येतात, त्यात हे चटणी पॉट येतं. आता एकदा फिरवून झालं की अशी चमचा वगैरे घ्यायचा आणि हे असं फिरवून फिरवून घ्यायचं. थोडासा वेळ लागतो, पाणी न घालता तुम्ही करणार असाल तर, पण ही टिकते खूप छान. सो जोवर आपल्याला हवी तशी पेस्ट तयार होत नाही तोवर हे बघा, ही आता ऑलमोस्ट होत आलेली आहे. पुन्हा एकदा फिरवून घेते. आता सुरुवातीला आहे ना मी लो स्पीडवर केलं होतं, पण हे तिसऱ्यांदा जे फिरवलंय हे बघा, हे अगदी हाय स्पीडवर ठेवलं होतं आणि पूर्ण लसूण पेस्ट आपली इथे बनवून तयार आहे. एकदम स्मूथ झाली आहे. हे बघा, एकदम बारीक बटरसारखी ही पेस्ट बनवून आपली तयार आहे. आता ही काढायची आहे एका जारमध्ये. सो इथे काचे कशात तुम्ही स्टोअर करता हेही महत्त्वाचं आहे. तर हा माझा आहे ना, म्हणजे तुम्ही पूर्वीच्या पण खूप साऱ्या व्हिडिओत बघितलं असेल, हा एक ग्लास जार येतो, तीस चाळीस रुपयाला येतो. त्याला अशी रबर रिंग असते ज्यामुळे ते छान असं व्हॅक्युम सील होतं. हे बघा, बऱ्यापैकी त्यातली हवा निघून जाते आणि बाहेरची हवा जाण्यासाठी ते आत जाण्यासाठी प्रतिबंध करतं. तर शक्यतो अशी काचेची बरणी घ्यायची आणि यामध्ये ही पेस्ट काढून घ्यायची. बघा आपली आहे ना ही मस्त अशी बरणी भर, म्हणजे दीड बरणी भर पेस्ट बनवून तयार होते. दोन बरण्या हाफ हाफ भरतात. तर ही स्टोअर कशी करायची, झाकण लावायचं आणि फ्रीजमध्ये जिथे चिकन फिश तुम्ही स्टोअर करता, प्रत्येक फ्रीजमध्ये ना तसा सेक्शन असतो, तर तिथे स्टोअर करा, कारण तिथलं तापमान फ्रीजर आणि फ्रीज याच्यामधलं असतं, म्हणजे सेमी फ्रीज होतं, त्यामुळे हे टिकण्यासाठी खूप दिवस टिकते, फ्रीजही होत नाही आणि टिकते पण खूप दिवस. आता ही एक ते दीड महिना तर तुम्ही चिकन फिश जिथे ठेवता तो जो सेक्शन आहे तिथे ठेवला तर एक ते दीड महिना छान टिकते, याचा रंग अजिबात बदलत नाही. भारताबाहेर तुम्ही राहत असाल तर काय होतं ना, या आलं लसूण पेस्ट किंवा लसूण पेस्टचा रंग बदलून त्याला हिरवट रंग यायला सुरू होतो. याचं कारण सांगते की भारताबाहेर बऱ्यापैकी कोल्ड स्टोरेजमध्ये भाज्या फळं हे स्टोअर केलेलं जातं, त्यामुळे त्याचं शेल्फ लाईफ खूप वाढतं.
शेल्फ लाईफ वाढतं. त्यामुळे हे जे आपल्या इथे कसं ताजं ताजं मिळतं, आपण कधी हे फ्रीजमध्ये नाही ठेवत. आलं म्हणा, लसूण म्हणा, बाजारात पण ते फ्रीजमध्ये कोल्ड स्टोरेजमध्ये नसतं, त्यामुळे ते बऱ्यापैकी फ्रेश असतं, त्यामुळे हे टिकतं छान. आता तुम्ही भारताबाहेर राहत असाल, तुमच्या लसूण पेस्ट किंवा आलं लसूण पेस्टचा रंग हिरवट येत असेल, त्यावर बुरशी चढत असेल तर काय करायचं, ही अशी भरून झाली ना की यावर जसं आपण लोणच्यावर तेलाचा थर लावतो तसं एक चमचा तेलाचा थर यावर लावून घ्यायचा आणि थोडंसं मीठही घालायचं. यामुळे काय होतं, त्याला प्रतिबंध होतो त्या पेस्टला, बाहेरचं जे हवा आहे, जीवाणू आहे आतमध्ये जायला, आणि पेस्टचा रंगही बदलत नाही आणि ती छान टिकते. एक महिन्याच्या अजून पुढे तुम्हाला नेऊनही टिकवायची असेल तर छोटे छोटे आपले आईस ट्रे असतो, त्याच्यामध्ये ते तुम्हाला ज्या सर्विंग साईजमध्ये हवं त्याच्यात एक चमचा भरून ठेवा, डिफ्रीज करा, मग त्या ट्रेमधून काढा, एका झिपलॉक बॅगमध्ये म्हणा भरा आणि ती झिपलॉक बॅग फ्रीजरला ठेवा. म्हणजे काय होईल ना, जेव्हा जेव्हा तुम्हाला हवं तेव्हा तेव्हा फ्रीजरमधून ती पेस्ट काढून तुम्ही वापरू शकता. आणि काय ना, आपण यामध्ये पाणी वापरलं नाही, त्यामुळे तुम्ही ही तेलात परतली डायरेक्ट तरी त्याचं पाणी किंवा शिंतोडे अंगावर उडत नाही आणि गॅस वगैरे खराब होत नाही. बघा काय मस्त झाली आहे टेक्स्चर, रंग. नम्रता पवार, जेवण झालं का ताई तुझं? नाही झालं, आता लाईव्ह झालं की जेवण करणार आहे निवांत. हॅलो मधुराताई, हाय हाय हाय. खूप दिवस वैशाली बडजाते विचारतायत की खूप दिवस स्टोअर केलं तर वास नाही येत का? आलं लसूण पेस्ट आहे, नॅचरली म्हणजे नैसर्गिकरित्याच त्याला उग्र वास असतो, उग्रपणा त्यामध्ये असतो. त्यामुळे माझ्याकडे ना अशा सेपरेट बरण्या आहेत, एक मिरची पेस्ट, हिरवी मिरची पेस्ट, आलं लसूण पेस्ट आणि लसूण पेस्ट. त्यामुळे त्या मिक्स नाही होत, आपले रेग्युलर जार असतात त्यामध्ये हे मिक्स नाही होत. या तीनही पेस्टच्या बरण्या सेपरेट असतात आणि काचेची जरी असली तरी त्याला थोडाफार वास हा राहतो, किती त्याला क्लीन केलं तरी. त्यामुळे वैशालीची उग्रपणा नैसर्गिकरित्या आहे आणि तो त्यामध्ये असतो, पण खूप दिवस ठेवल्यामुळे वाढतो असं नाही होत. अर्चना वाडे, नमस्कार मधुताई, मधुराताई धन्यवाद उपयुक्त माहिती दिल्याबद्दल, thank you. माझ्याकडे पण सेम मिक्सर आहे, प्राची चव्हाण, सेम पिंच. कशी आहेस तू? मस्त. न्यूली मॅरिडसाठी टिप्स, न्यूली मॅरिड बॅचलरसाठी आपण एक मस्त सिरीज सुरू केली आहे, बॅ बॅचलर बेसिक म्हणून किंवा एक मील प्लॅनिंग म्हणून. आणि याचे दोन एपिसोड ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत की ज्यामध्ये अगदी वरण भात कसा लावायचा ते, त्यानंतर एक कंप्लीट संपूर्ण मील प्लॅनिंग कसं करायचं, ज्यामध्ये प्रयत्न केला आहे की एक फळभाजी असेल तर एक उसळ असावं की जेणेकरून भाजी पोटात जाते तर एक प्रोटीनचाही एक पदार्थ असावा. सो असे बरेच एपिसोड येणार आहेत.
सो नक्की चेक करा आणि subscribe करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे ते नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोचतील. प्रथमेश प्रधान, नमस्कार काकी, मी तुमचे व्हिडिओ रोज पाहतो. तुमचे व्हिडिओ पाहून मला काही रेसिपी येतात आता. खूप खूप thank you, मनापासून धन्यवाद आणि खूप साऱ्या शुभेच्छा प्रथमेशजी. रेखा बोरुडे, खूप छान टिप्स दिल्या आहेत, तुमच्या सर्व रेसिपी मी बघते, thank you. So तुम्हालाही असं लाईव्हमध्ये काय काय व्हरायटी बघायला मिळेल कमेंट करून नक्की कळवा. शक्य झाल्यावर मी त्यावर काम करेल आणि ते लाईव्ह तुमच्यापर्यंत कसं आणता येईल त्याचा विचार करेल. मोहित आर्ट्स अँड व्लॉग्स, तुमच्या रेसिपीज सगळ्या खूप छान असतात, ते खूप फायदा होतो स्वयंपाकात. मनापासून धन्यवाद आणि तुमच्या या चॅनलसाठी मोह मोहित आर्ट्स अँड व्लॉग्ससाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Art craft cooking by Suvarna, केवळ लसूण आलंच यांच्यामध्ये मीठ वापरण्याची आवश्यकता नाही का? मीठ घातलं तर जास्त दिवस टिकेल ना? मीठ घातलं तर जसं मी सांगितलं व्हिडिओत, मीठ आणि तेल घातलं तर जास्त दिवस नक्की टिकतं. तेलाचं वर एक थर लावा. आणि सुवर्णाजी, तुमच्या पण चॅनलला खूप साऱ्या शुभेच्छा. Art craft cooking by Suvarna. काल मी भोकरी वरण बनवलं ताई, खूप मला पण प्रचंड आवडतात. म्हणजे माझं आजोळ म्हणजे वडिलांकडचे सगळे नातेवाईक मराठवाड्यात आहेत, त्यामुळे गरम गरम भाकरी ती चुरून ती एक मजाच वेगळी. असे रसरशीत पदार्थ चुरून त्यासोबत खायचे अशा वातावरणात. <laughs> आज पण मी मसूरची आमटी केली आहे आणि भरली मिरची केली. सो हाय मधुराताई, याआधी तुम्ही ही मराठी माहिती दिली होती तेव्हा मी ही तुमची ट्रिक केली आणि खूपच दिवस छान होते. ये thank you विषया तोडणकरजी. कमी वेळात काम कसं करावं याबद्दल टिप्स रिलेटेड खूप सारे व्हिडिओ मी पोस्ट केलेत. Kitchen tips by Madhura's recipe यूट्यूबवर सर्च करा, नक्की बघायला मिळेल. फक्त आले किंवा लसूण ठेवता येईल का? येईल की, मग तुम्ही फक्त लसूणची पेस्ट करा. पण आल्याच्या पेस्टचा मी अनुभव घेतला आहे. आलं पेस्ट, आल्याची पेस्ट तुम्हाला स्पेसिफिकली भात, भाज्या, आमटी, उसळी यामध्ये वापरायची असेल तर चालून जाते, त्याची चव नाही बदलत. पण अशी तयार केलेली आलं पेस्ट तुम्ही चहामध्ये टाकली तर चहाला म्हणजे त्याची चव वाईट बदलते, वाईट बदलते. मी हे प्रयोग केलेला आहे. त्यामुळे आल्याची पेस्ट तयार केलेली चहात नका वापरू, चहा सोडून बाकी भाज्या उसळीमध्ये तुम्ही वापरू शकता. गव्हाच्या पिठाचा शिरा दाखवा ना, म-, मेघा मराठी रेसिपी. मेघाची मी हा ऑलरेडी पोस्ट केलेला आहे गव्हाच्या पिठाचा शिरा, आणि औचित्य पण खूप भारी होतं. आपलं रामभूमीमध्ये अ, श्रीरामांचं जेव्हा आपलं आगमन झालं होतं, प्राणप्रतिष्ठा झाली होती, त्या औचित्य साधून त्या दिवशी बनवला होता. सो गव्हाच्या पिठाचा शिरा बाय मधुराज रेसिपी सर्च करा, तुम्हाला बघायला मिळेल. आणि मेघा मराठी रेसिपी तुमच्या या चॅनलला खूप साऱ्या शुभेच्छा.
हॅलो मधुराताई, मला एकदा तुम्हाला भेटायचं आहे. श्रुती सागरची नक्की भेटूयात. चलो, सो ही आजची छानशी एक स्वयंपाकाच्या पूर्वतयारीतला भाग होता. आलं लसूण पेस्ट हे बघा मस्त झाली, एकदम बटरसारखी रसरशीत आणि क्रीमी झाली. अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे, लाईव्ह बनवली आहे तुमच्यासाठी. आणि काय काय काळजी घ्यायची तेही सांगितले. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.